इन गोवा 24 तासनं प्रकाशित केलेल्या बातमीनंतर जीव्हीएम कॉलेज सर्कलजवळ रस्त्यालगत टाकलेला कचरा अखेर हटवण्यात आला. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर साचलेल्या कचऱ्यामुळे प्रवाशांना व स्थानिकांना त्रास होत होता. यापूर्वी ग्रामस्थांनी पंचायतीकडे आणि मडकई मतदारसंघाच्या प्रतिनिधीकडे तातडीनं कारवाईची मागणी केली होती. मात्र हा प्रश्न माध्यमांद्वारे प्रकाशझोतात आल्यानंतरच संबंधित विभागानं तत्काळ स्वच्छता मोहीम राबवली.
आमी फाटल्यान पळोवपाक शकता ही फर्मागुडी वयली जीएम्स कॉलेज आनी ह्या कॉलेजीच्या भुरग्यांक जावं हांगासर येरादारी करपी ह्या लोकांक हांगासर भरपूर त्रास जातालो. आतां हो त्रास कसलो जातालो तो तुमी पळोवपाक शकता. हांगासर पुराय कचरो आशिल्लो आनी ह्या कचऱ्याच्यो घाणी ज्यो आसा ह्यो ह्या भुरग्यांक घेवच्यो पडटाल्यो. हांगासर लोक जे आसा हेंकां घेवच्यो पडटाल्यो. जेन्ना कांय लोकांनी आमचे कडेन कंप्लेन केली तेन्ना आमी हांगासर येवन एक न्यूज हायलायट केली. ती म्हटल्यारूच एक तर पंचायतीन नाल्यार एक तर हांगासरलो आमदार जो आसा स्थानीक सुदीनबाब ढवळीकार हाणें हाजेर लक्ष घालून हें खंय तरी क्लियर करचें. तें क्लियर कोणें केलें हें आमकां खबर ना, पूण केलां ही बरी गजाल, तांकां चडान चड देव बरें करूं. पुणून हांगासरल्यान जी शेड फाटल्यान दिसताली ती शेडूच हांगासरल्यान काडली, कारण शेड आसल्या कारणान हांगासर जायते लोक जे आसा हांगा कचरो उडयताले. तो मागीर कचरो जो आसा हो पुराय रस्त्यार येतालो. फाटल्या व्हिडियोन आमी दाखयल्लें आसात. पळयत रावात. हांव दिनेश नायक, इन गोवा.